नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. Ladki Bahin योजनेचे तीन हजार रुपये महाराष्ट्र सरकार लाडकी बहिणींच्या खात्यात जमा करत आहे. आता पहा, ज्या माता बहिणींचा अर्ज मंजूर झाला आहे त्यांना तीन हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आले आहेत. परंतु माझ्या काही माता बहिणी अशा आहेत ज्यांचा फॉर्मसुद्धा मंजूर झाला आहे, आधार लिंकसुद्धा आहे, आधार सीडिंगसुद्धा आहे, सर्व काही बरोबर आहे, तरीसुद्धा त्यांना पैसे आले नाही. मग आता त्यांना प्रश्न पडला आहे की आमचे सर्व काही बरोबर आहे, मग पैसे का नाही आले, केव्हा येणार, असे मला कमेंट करून सर्व माता बहिणी विचारत आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. सर्व पात्र माता बहिणींना हे पैसे मिळणार आहे, म्हणजे मिळणारच आहे. तुमचे पैसे कुठेही जाणार नाही, तुम्हाला एकशे एक टक्के हे पैसे मिळणारच आहे. पण त्यासाठी काय करायचे आहे, म्हणजे तुमचे सर्व काही बरोबर आहे, पण हे पैसे न येण्याचे कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी जे लोक कमेंट करतात ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ पहा.
नमस्कार सर, मी ज्ञानेश मस्के, मी भंडारा या जिल्ह्याचा रहिवासी आहे. सर, माझ्या आईचे एस बी आयमध्ये अकाऊंट होते आणि याच बँकेची माहिती मी फॉर्म भरत असताना दिली होती आणि पाच ऑगस्ट रोजी माझ्या आईचा फॉर्म अप्रूव्ह देखील झाला, पण पैसे मिळाले नव्हते. आणि मी तुमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि जसे व्हिडिओमध्ये सांगितले तसेच मी माझ्या आईचे आधार सीडिंग चेक केले, तेव्हा मला माहीत झाले की आधार सीडिंग हे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आहे, पण या बँकेत माझ्या आईचे अकाऊंट होतेच नाही. तरीसुद्धा पैसे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये जमा झाले. नंतर मी सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन अकाऊंट चालू केले आणि माझ्या आईचे तीन हजार रुपये काढले. त्यामुळे सर, मी तुमचे मनापासून आभार मानतो. तुमच्या या माहितीमुळे मला खूप मदत मिळाली. धन्यवाद सर.
आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काही लोक म्हणतील हे तर आम्हाला माहीतच आहे आणि व्हिडिओला सोडून जातील. तर मी यांना सांगू इच्छितो, ठीक आहे, तुम्हाला माहीत आहे, पण माझ्या काही माता बहिणी अशा आहे ज्यांचे सर्व काही बरोबर आहे, त्यांचे आधार कार्ड लिंकसुद्धा आहे, सीडिंगसुद्धा आहे, तरीसुद्धा त्यांना पैसे आले नाही. मग याचे कारण काय आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण नाही पाहिला तरी चालते. आणि जर तुम्हाला हे पैसे का नाही आले याचे कारण जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला मात्र व्हिडिओ पूर्ण पाहावाच लागेल. तर माझ्या माता बहिणींना हा व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात आले असेल मला काय म्हणायचे आहे. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये नेहमी सांगतो की तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, तरीसुद्धा काही जण व्हिडिओला स्किप करतात, म्हणजे पुढे ढकलत ढकलत पाहतात.
किंवा दहा पंधरा सेकंद पाहतात आणि लगेच कमेंटमध्ये विचारतात, हे कसं ते कसं, आमचे पैसे आले नाही. आणि काही लोक असे असतात त्यांना या व्हिडिओचे काहीच घेणं देणं नसते. व्हिडिओला ओपन करतात, पाच दहा सेकंद पाहतात आणि कमेंट करतात, बकवास व्हिडिओ आहे, पकवते आहे. कारण या लोकांना या व्हिडिओशी काहीच घेणं देणं नसते. म्हणून मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो की तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि त्यानंतर जर तुमचा काही प्रश्न असेल तर मग कमेंटमध्ये विचारा. तर पहा, पुढे जाण्यापूर्वी एक लाईक करून घ्या. आता पहा, ज्या माझ्या माता बहिणींना पैसे आले नाहीत त्या म्हणतात, सर आमच्या शेजारच्या बहिणीला पैसे आले पण मला आले नाही. असे अनेक प्रश्न माता बहिणींच्या डोक्यामध्ये येत आहे. परंतु तुम्ही काळजी करू नका, लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून आनंदाची बातमी आहे. पहा, ज्यांच्या खात्यात पैसे आले नसतील, फॉर्म चुकला असेल किंवा फॉर्म रिजेक्ट झाला असेल किंवा ज्यांचा फॉर्म भरायचा राहिला असेल, अशा अनेक माता बहिणींसाठी अर्ज भरण्याची मुदत ही एकतीस ऑगस्टपर्यंत नसून ही योजना निरंतर चालूच राहणार आहे. कारण अनेक माता बहिणींना प्रश्न पडला आहे की आमचा फॉर्म भरायचाच आहे, एकतीस ऑगस्ट शेवटची तारीख आहे, माझ्याकडे कागदपत्र व्यवस्थित नाही, माझे आधार कार्डसुद्धा अपडेट नाही, माझे आधार लिंक नाही, आधार सीडिंग नाही, मग आमचा फॉर्म एकतीस ऑगस्टपर्यंत भरला जाईल की नाही, आम्हाला पैसे मिळतील की नाही, असा अनेक माता बहिणींना हा प्रश्न पडला आहे. तर अशा माता बहिणींना मी सांगतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. महाराष्ट्र सरकारने सांगितले आहे, ही योजना एकतीस ऑगस्टपर्यंत नसून ही योजना कायम चालू राहणार आहे. म्हणजे तुम्ही केव्हाही फॉर्म भरू शकता. त्यामुळे घाई गडबड करून चुकीचे कागदपत्र अपलोड करू नका. सर्व कागदपत्र बरोबर असल्यावरच फॉर्म भरा. नाहीतर म्हणाल एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत आहे आणि त्यामुळे कागदपत्र व्यवस्थित नसेल तरीसुद्धा फॉर्म भरून टाकान, आणि असे केले तर तुमचेच नुकसान आहे. कारण फॉर्ममध्ये कागदपत्र व्यवस्थित नसल्यामुळे फॉर्म रिजेक्ट होईल, म्हणून असे करू नका. आणि तुम्ही एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा फॉर्म भरला तरीसुद्धा तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांचे एकत्र चार हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. आणि ज्यांना तीन हजार रुपये मिळाले आहे त्यांना मात्र सप्टेंबर महिन्यात पंधराशे रुपये मिळणार, हे सरकारने सांगितले आहे, मी माझ्या मताने सांगत नाही. म्हणून तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना, तुमच्या जवळच्या शेजारींना एकच सांगा, फॉर्म भरायला वेळ लागला तर चालतो, पण चुकीचे कागदपत्र जोडू नका. पूर्ण कागदपत्र व्यवस्थित झाल्यावरच फॉर्म भरा. आता पहा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्या माता बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये आले आहेत त्यांचं फार चांगलं झालं आणि ज्या माता बहिणींच्या खात्यात पैसे आले नाहीत तर हे पैसे का नाही आले याचे कारण मी तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुम्ही लाईक केले नाही केले त्याचा मला फरक पडणार नाही, परंतु आज जसे तुमचे पैसे आले नाहीत, तुमची जी अवस्था आहे तशीच अवस्था माझ्या खेड्यापाड्यातील गोरगरीब माता बहिणींची आहे. त्यांनासुद्धा पैसे आले नसतील आणि त्यांनासुद्धा हे तीन हजार रुपये आले पाहिजे असे तुम्हाला वाटत असेल तर एक लाईक करून घ्या. या तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आता पहा, ज्या माता बहिणींचे फॉर्म अप्रूव्ह झाले, आधार लिंक आहे, तरी पण पैसे आले नाही, तर याचे कारण काय आहे? पहा, सरकारने सांगितले होते लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता तीन हजार रुपये सतरा ऑगस्टला पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होईल. म्हणजे तुम्हाला सतरा ऑगस्टपर्यंत पैसे आले नसतील तर अजून दोन चार दिवस वाट पहा आणि यानंतरही पैसे आले नाही तर पहा काय करायचे आहे. पहा, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले होते की काही अशा महिला आहे महाराष्ट्रातील ज्यांचा आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक नाही, परंतु काळजी करू नका, या महिलांना सुद्धा पैसे मिळणार आहे. या महिलांना सुद्धा पात्र करण्यात येईल. या महिलांना मेसेज पाठवून सूचित केल्या जाते की तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी संलग्न नाही, म्हणजे लिंक नाही, ते लवकरात लवकर लिंक करून घ्या. आता हे डी बी टी लिंक कसे करायचे ते सांगतो. पहा, डी बी टी लिंक करण्यासाठी म्हणजे आधार सीडिंग करण्यासाठी तुम्हाला बँकेत जायचे आहे. बँकेत गेल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा अर्ज दिला जाईल, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. हा फॉर्म भरून या फॉर्मसोबत आधार कार्डची एक झेरॉक्स जोडायची आहे आणि जमा करायचा आहे आणि त्यानंतर काही दिवसात तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला डी बी टी म्हणजे सीडिंग करण्यात येईल. आता पहा, जर तुम्हाला असे वाटत असेल की माझे आधार कार्ड हे माझ्या बँक खात्याला अगोदरच सीडिंग आहे, तर हे चेक करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर जायचे आहे. U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवर लॉग इन केल्यावर येथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून log in with O T P यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडला आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाकून लॉग इन करा. त्यानंतर येथे bank siding स्टेटस यावरती क्लिक करा. आता पहा, येथे तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे कोणत्या बँकेला सीडिंग आहे ते दाखवत आहे आणि ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते सुद्धा दाखवत आहे.
आता येथे पहा, येथे जे बँक दाखवत आहे त्याच बँकेत पैसे जमा होणार आहे, परंतु ॲक्टिव्ह असेल तर, आणि जर इनॅक्टिव्ह असेल तर पहा काय करायचे आहे. तर आपल्याला जसे मी अगोदर सांगितले आहे की बँकेत जाऊन तुम्हाला आधार सीडिंग करून घ्यायचं आहे आणि आधार सीडिंग झाल्यानंतर तुम्हाला पैसे मिळून जाईल. आता शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न पहा, काही माता बहिणी म्हणतात आमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, आधार लिंकसुद्धा आहे आणि आधार सीडिंगसुद्धा आहे, सर्व काही बरोबर आहे, तरीसुद्धा पैसे आले नाहीत. तर तुम्ही एकदा चेक करा तुमच्या बँक अकाउंटमध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि जर काहीच प्रॉब्लेम नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण सरकारने पूर्ण पात्र महिलांच्या खात्यात अजूनही पैसे टाकले नाही, फक्त काही महिलांच्याच खात्यात पैसे टाकले आहे. त्यामुळे काळजी करू नका. या महिन्यात जरी तुमचे पैसे आले नाहीत तर ते तुम्हाला सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीनही महिन्यांचे एकत्रित पैसे चार हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर मी आशा करतो की तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले असेल आणि अजून जर तुमची काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.